नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
हरदिन मॉर्निंग ग्रुपने स्थापनेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त उभारली सामाजिक कार्याची गुढी. उन्हाळ्यात पक्ष्यांना वाचवण्यासाठी धान्य व पाण्याची केली सोय. महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करून मराठी नववर्षाचा प्रारंभ. सामाजिक क्षेत्रात योगदान देऊन आरोग्य व पर्यावरण चळवळ चालविणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने रविवारी दिनांक तीस मार्च रोजी स्थापना दिनाची रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सामाजिक कार्याची गुढी उभारली. वाढत्या उन्हाळ्यात पक्ष्यांचे जगणे सुसह्य व्हावे म्हणून भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमधील वृक्षांवर प्लॅस्टिकचे भांडे अडकवून पक्ष्यांसाठी धान्य व पाण्याची सोय करण्यात आली. मराठी नववर्षाची सुरुवात महिलांच्या हस्ते गुढी उभारून वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. तर यावेळी स्वच्छता अभियान देखील राबवण्यात आले. हरदिन मॉर्निंग ग्रुपला पंचवीस वर्षे पूर्ण होऊन रौप्य महोत्सवी वर्षाची सुरुवात ग्रुपच्या सदस्यांनी सामाजिक उपक्रमांनी सुरुवात केली. तर आरोग्य, पर्यावरण आणि सामाजिक चळवळ चालविताना वर्षभर ग्रुपच्या माध्यमातून सातत्याने कार्य सुरू आहे. प्रारंभी जॉगिंग पार्कमधील भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास अभिवादन करून योगा प्राणायामाने पहाटेची सुरुवात झाली. जॉगिंग पार्कच्या हिरवळीवर नागरिकांनी योग प्राणायाम केला. भारतीताई कटारिया, सुरेखाताई आमले, शिवगुंडे, प्रांजली सपकाळ, उषाताई ठोकळ, संगीता सपकाळ, मीराताई मुळे, डॉक्टर सीताताई भिंगारदिवे, आशाताई पराते, अदिती मेहेत्रे, सुनीता चव्हाण, सुवर्णा महागडे भिंगारदिवे, चंद्रकला रासने, भाग्यश्री मुनोत, कांताबाई स्वामी या महिलांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली. तर उद्यान परिसरात महिलांनी विविध प्रकारच्या रोपांची लागवड केली. दिवस दिवस उन्हाची तीव्रता वाढत असताना अधिकाधिक तापमानाची नोंद होत आहे. पक्षी पाण्यासाठी व अन्नासाठी भटकंती करीत आहेत. वाढत्या तापमानात पिण्यासाठी पाणी मिळत नसल्याने अनेक पक्ष्यांना जीव गमवावा लागत आहे. ही जाणीव ठेवून ग्रुपच्या सदस्यांनी उन्हाळ्यात वाढत्या तापमानात पक्ष्यांना वाचविण्यासाठी झाडाला धान्य व पाण्याची भांडी टांगण्यात आली. ग्रुपच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त नागरिकांना मिठाईचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष Sanjay Sapkal, C A Ravindra Kataria, C A Shreyansh Kataria, Ramesh Varade, Santosh Tate, Ratan Sheth Mehetre, Sarvesh Sapkal, major Diliprao Thokal, Sachin Chopra, Zaheer Sayyad, Abhijit Sapkal, Deepakrao Dhadge, Manohar Darwade, Sudhir Kapale, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, अशोक पराते, इवान सपकाळ, दीपकराव घोडगे, महेश सरोदे, दीप गुगळे, विकास भिंगारदिवे, सरदारसिंग परदेशी, प्रकाश देवलाळीकर, अविनाश जाधव, सुभाष पेंढुरकर, विठ्ठल नाना राहीच, अनिलराव सोळसे, मुन्ना वाघसकर, राजू कांबळे, सूर्यकांत कटोरे, सुधाकर झांबरे, शेषराव पालवे, विलास आहेर, कन्हैया परदेशी, सुंदरराव पाटील, कुमार धतुरे, बंटू बेंद्रे, नामदेवराव जावळे, रामनाथ गर्जे, सीताराम परदेशी, अतुल मुनोत, राजू शेख, शिवांश शिंदे, विशाल भामरे, अनिल हळगावकर, योगेश चौधरी, प्रशांत चोपडा, संजय शिंगवी आदी लोक यावेळी उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने वर्षभर योग प्राणायामच्या माध्यमातून आरोग्य चळवळ व वृक्षारोपण संवर्धन करून पर्यावरण संवर्धन चळवळ चालवली जाते. तसेच विविध सामाजिक उपक्रमातून गरजूंना आधार देण्याचे काम केले जात आहे. मोफत आरोग्य, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेऊन समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा पुरवून आधार दिला जात असल्याचे त्यांनी सांगितले. सी ए रवींद्र कटारिया यांनी पशुसेवा ही ईश्वरसेवाच आहे. मुक्या प्राण्यांना दया दाखवणे हे प्रत्येक मनुष्याचे कर्तव्य आहे. सामाजिक संवेदनेतून पाडव्याच्या मुहूर्तावर हरदिनने राबवलेला उपक्रम दिशादर्शक आहे. तसेच वर्षभर ग्रुपच्या माध्यमातून सुरू असलेली सामाजिक चळवळ प्रेरणादायी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सचिन चोपडा यांनी मागील चोवीस वर्षापासून ग्रुपच्या माध्यमातून ग्रुपच्या माध्यमातून अविरत सामाजिक कार्य सुरू असून विविध सण उत्सव सामाजिक उपक्रमाने साजरे करता येतात. हा ग्रुप सर्वांसाठी एक परिवार बनला असल्याचेही सांगितले.
आज गुढीपाडवा, हिंदू नववर्ष आणि आज हरदिन मॉर्निंग ग्रुपचा रौप्य महोत्सव आम्ही साजरा करीत आहोत. हा एक दुग्ध शर्करा योग आहे आणि या मंगलमय प्रसंगी मी हरदिन ग्रुपच्या सर्व सदस्यांना फार फार धन्यवाद देतो. ते अतिशय सामाजिक इतके चांगले उपक्रम वर्षभर करत असतात आणि प्रत्येक वे वेळेस त्यांची विजयाची गुढी ही उभारली जात असते समाजसेवेच्या कार्यामध्ये. आणि समाजसेवेचं कार्यची जी प्रेरणा आहे ती हरदिन ग्रुपकडून सर्वांनी घ्यावी. जीवदयेचा फार चांगला कार्यक्रम हे हरदिन मॉर्निंग ग्रुप साजरा करतो. त्यातल्या त्यात संजयजी सपकाळ जे अध्यक्ष आहेत ते सर्वांना घेऊन सगळ्यांना घेऊन बरोबर चाललेले आहेत. रोज सकाळी सगळ्यांचा न चुकता व्यायाम घेतात आणि सगळ्यांच्या दिवसाची सुरुवात एकदम सुंदर करतात. अशा या मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांना पुनश्च एक बार धन्यवाद आणि रोकडोबाचरणी प्रार्थना करतो की त्यांना भरपूर आयुष्य, आरोग्य, ऐश्वर लाभो आणि त्यांचा कायम समाजामध्ये विजय राहो. या दोन शब्द बोलून मी माझे मनोगत पूर्ण करतो.
आज चैत्रशुद्ध पाडवा, हिंदू नवीन वर्ष. प्रथमतः मी सर्वांना, सर्व हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सभासद, ज्येष्ठ नागरिक, सर्व माझे मित्रपरिवार यांना खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांचं पुढील आयुष्य हे आरोग्यमय निरोगी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचं हे पंचवीसावं वर्ष, रौप्य महोत्सवी वर्ष आपण साजरा करतोय. लवकरच आपण पुस्तकाचं प्रकाशन करणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या सर्व ग्रुपची माहिती त्याच्यामध्ये येईल, तर आपण सर्वांनी ती वाचावी, कारण की ग्रुपने आत्तापर्यंत जे पंचवीस वर्ष जे काम केलं आहे त्याची पूर्ण माहिती, सामाजिक काम आपण इथं आपले आमचे अध्यक्ष संजयजी सपकाळ हे नुसतं आरोग्याच्या धडे तर देतातच, त्याबद्दल स आणि त्याप्रमाणे सामाजिक कार्यही फार मोठं आपल्या ग्रुपच्या मार्फत ते करत करत असतात आणि हे सर्वांना प्रेरणादायी आहे, जेणेकरून प्रत्येकाला याच्यात प्रेरणा मिळेल. लवकरच असंच सर्वांचं आयुष्य हे निरोगी जावं व आपण आता जेव्हा रौप्य महोत्सव साजरा करतोय तर आपण गोल्डन जुबली पण लवकरच साजरा करू आणि तिथपर्यंत सगळ्यांनी हे टिकलं पाहिजे. तुम्ही जर प्रत्येकजण जो रोज आलात तर तुम्हाला आता आपण जसं आपण सांगताय सांगितलंय कटारिया साहेबांनी की सगळ्यांचं आयुष्य हे निरोगीच राहणार आहे, त्यांना कुठल्याही दवाखान्याची गोळीची गरज पडणार नाही. तर आता असंच आपलं सामाजिक कार्य आपल्या ग्रुपच्या हातून घडत राहावं हीच रोकडेश्वरचरणी प्रार्थना करतो. मी माझे दोन शब्द संपवतो.
बुधवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार रोजी हे छोटंसं लावलेलं रोपटं या ठिकाणी आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. खरं तर ज्यावेळेस मी चंग बांधला की आपण या ठिकाणी ग्रुपची स्थापना करायची आणि माझ्याबरोबर जे मला मानणारे असतील, जे माझे सवंगडी असतील त्यांना जमा केलं आणि ग्रुपची स्थापना केली. कोण म्हणताय की आता हे ग्रुप चालेल का, पैसे येतील का, कार्यक्रम होतील का, परंतु हे सगळं बाजूला ठेवून मी जे मला मानणारे लोक आहेत त्यांची मोड बांधली आणि ते मोड बांधित असताना आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, आध्यात्मिक असे विविध प्रकारचे या ठिकाणी उपक्रम राबविलेले आहेत. हे करत असताना मला खरं तर साथ राहते माझ्या सवंगड्यांची, माझे जे खांद्याला खांदा लावून साथ देणारे माझे सर्व सहकारी, सर्व ग्रुपचे सदस्य, दानशूर व्यक्तिमत्व यांचं मला मोलाचं सहकार्य लाभत असतं. हे करत असताना आपण हे केलेल्या कामाची कुठंतरी पावती म्हणून आपण लोकांना दाखवलं पाहिजे की माझं तत्व एवढंच आहे की सर्वांनी निरोगी आणि हसत राहावं. त्या दृष्टिकोनातून आपला दिवस सुरुवात चांगली झाली तर दिवसाची सुरुवात मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात होते. आणि मी ह्या ग्रुपच्या माध्यमातून आपण पाहतच आहात पंचवीस वर्ष सातत्य ठेवलेलं आहे याच्यात याच्यात कुठलाही खंड नाही. एवढंच नव्हे तर कोविडच्या काळात आपण पाहिलं या ठिकाणी वृक्षांना पाणी देऊन जीवदान दिलेलं आहे, किराणा किटचं वाटप लोकांना केलेलं आहे, गरजू लोकांना रक्तदान देखील आपल्या ग्रुपच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात केलं आहे. हे करत असताना आपल्याला वाटतं कुठंतरी आपण आता पंचवीस वर्ष पूर्ण झालेत, आपण आपली छोटीशी विशेषांक काढावं म्हणून मी एक विशेषांक काढायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या ग्रुपचे आमचे मार्गदर्शक सी ए कटारे साहेब यांनी मोठं मो मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि ते आता आम्ही अण्णा हजारे साहेबांची तारीख घेऊन लवकरच त्याचं प्रकाशन देखील करणार आहोत, जेणेकरून आपल्या संपूर्ण नगरमध्ये असतील, भिंगारमध्ये असतील, महाराष्ट्रात असतील त्यांची माहिती व्हावी म्हणून आपण ते दीड हजार पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी आपण करणार आहोत आणि सर्वांना वाटप करणार आहोत. शुल्क वगैरे काही नाही त्याची, परंतु ते पुस्तक करत असताना मला भरपूर सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील सर्व, त्याचप्रमाणे माझे सहकारी असतील, सर्व माझे सभासद बंधू असतील, यांचं मोठं सहकार्य लाभलं. आता आपण थोड्याच दिवसात अण्णांची तारीख घेऊन या ठिकाणी त्याचं प्रकाशन करणार आहोत. जॉगिंग पार्कच्या संदर्भात सांगायचं म्हणल्यानंतर दोन हजार वीस साली याची स्थापना मी सौरभ रे साहेबांच्या हस्ते केली आणि त्यानंतर प्रत्येक सीओच्या पाठीमागं लागून ह्या ग्रुपमध्ये वृक्षारोपण असेल, तुम्हाला सांगतो कारंजा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, बाथरूमचा प्रश्न असेल, असे विविध प्रश्न प्रत्येक सीओच्या पाठीमागं लागून केलेले आहेत. या ठिकाणी उन्नीथन साहेबांच्या मागं लागून जागा कॅप्चर केली. त्यानंतर सौरभच्या साहेब सांगून दोन हजार साली याची स्थापना केली. दोन हजार तीनमध्ये लवम साहेब असतील, खासदार दिलीप गांधी असतील, त्यांच्या रिक्वेस्ट करून निधी व या ठिकाणी मागून घेतलेला आहे. दोन हजार पाच साली जगताप साहेब असतील, त्यांना सांगून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध केला. मग शक्तावत मॅडम असतील, तुम्हाला सांगतो या ठिकाणी देशपांडे मॅडम असतील, सी ओ कार्यकारी अधिकारी विनीत लोटे असतील, विद्याधर पवार असतील, त्याचप्रमाणे सध्याचे मोरे साहेब असतील, यांनी विविध प्रकारे त्यांच्या बागटे मागे लागून या आपण या गार्डनची एक निर्मिती चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि हे करत असताना हे गार्डन नसून आहे आपला परिवार आहे. हरदिन मॉर्निंग ग्रुप हा आपला परिवार आहे आणि ह्या परिवाराला आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचं. मग सर्वांचं सुख दुःख असेल या ठिकाणी आपण वाटून घेतोय ते. आणि हे करत असताना सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु आता आपला अधिक वेळ घेत नाही. परंतु या ठिकाणी आपण विशेषांकाचं प्रकाशन करणारच आहोत, त्यामध्ये सविस्तर माहिती येणारच आहेत. ही आपण या ठिकाणी थोड्याच दिवसात प्रमुख आपले अण्णासाहेब हजारे असतील, पोपटराव पवार साहेब असतील, ब्रिगेडियर साहेब असतील, सी ओ साहेब असतील, कटारिया साहेब असतील, यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण एक कार्यक्रम करणार आहोत. आणि आज ह्या पाडव्याच्या पंचवीस वर वर्धापन दिनानिमित्त आणि आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी रोकडेश्वरचरणी प्रार्थना करतो की सर्वांना निरोगी ठेवा आणि हसत ठेवा, हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हे नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चलो इस बात पे हो जाए जोर से.